अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सर्व स्वामी भक्तांचे मनापासून आभार. चला तर आला आहात तर आपल्या SVS_Marathi या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर आजचा स्वामी संदेश बघूया. श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, का रे बाळा, तू इकडे तिकडे कुंडल्या दाखवत फिरतो, त्या करत फिरतो, अंधश्रद्धेच्या आहारी जातो, ग्रहतारे बघत फिरतोय. अरे शांती करायच्या आधी तुझं मन शांत कर, स्थिर कर, बरोबर मार्ग सापडेल. ग्रह तारे आमच्या इशाऱ्यावर कार्य करतात, त्यामुळे स्वामींची अनन्य भावाने शांत चित्ताने भक्ती करा, स्वामी सर्व ठीक करतील. काही वेळा आयुष्यात तुला एखादी गोष्ट हवी आहे, पण मी तुला ती देत नाही, त्यामुळे तू दुःखी होतोस. पुढे काय होणार हे तुला माहीत नसतं, पण मला सगळं दिसतं. त्यामुळे पुढे जाऊन तुला त्रास होण्यापेक्षा आत्ताच ती गोष्ट नाकारतो. तुझ्यासाठी जे योग्य आहे तेच तुला देणार, त्यामुळे आत्ताच योग्य त्रास सहन कर आणि आहे त्यात समाधानी राहा. तुझा माथा तिथेच झुकव, त्याची पावले तुझ्या सुखादुःखात नकळत तुझ्या दरवाजापर्यंत येऊन पोहोचतात. तुला वाईट अनुभव आलाय म्हणून स्वप्नांचा पाठलाग करणं सोडू नको. जिंकण्यासाठी जन्माला आला आहात, वाईट दिवसांना जिंकू देऊ नका. स्वतःला नेहमी सांगत राहा, सध्याची परिस्थिती हा माझा शेवट नाही. अडचणी येतात किंवा अडचणीतून बाहेर पडता येत नाही म्हणून गुरु बदलू नका, तर गुरुने सांगितलेल्या मार्गावर चला. अरे स्वामी म्हणतात, बाळा, संसारात अपेक्षा, इच्छा, स्वप्न ही आलीच, पण एखाद्या गोष्टीवर अडवून राहू नये, खूपच चुकीचं असतं. कारण आपण आपल्या पुढच्या सुखात मुक्त असतो. जे समोर आहे त्यात आधी आनंद घ्यावा. बाकी तुमच्या अपेक्षा, इच्छा, स्वप्न पूर्ण करायला मी बसलोच ना. श्री स्वामी समर्थ. बाळा, आतापर्यंत तू संयम ठेवलास, त्याचं गोड फळ तुला आयुष्यभर खायला मिळणार. तुझ्या संसारावर ओढावलेल्या संकटातही तू माझं नामस्मरण प्रामाणिकपणे चालू ठेवलंस. तू माझ्या कठोर परीक्षेत पास झालास. येथून पुढे जे जे तुला हवं आहे ते ते मी तुला देणार, काळजी करू नकोस. तुझा संसार येथून पुढे सुखाचा होणार. तिथे मी स्वतः हस्तक्षेप करतो तिथे सर्व काही छानच होतं. फक्त विश्वास ठेव. जर तुमची परिस्थिती खूपच वाईट सुरू झाली आहे तर समजून जा, तुमचा चांगला काळ खूप जवळ आहे.
परिस्थिती कितीही तुमच्या विरुद्ध असू द्या, पण कोणापुढे हात पसरू नका. स्वतःच्या हिमतीने मार्ग काढा. पाने गळली म्हणून झाड दुसऱ्याकडे उसने पाणी मागत नाही, तर नवीन पालवी जन्माला घालतं. फायदा घेणारे घेत राहतील. आपण तत्व बदलण्याची ना निष्ठा बदलायची, तर फक्त संयम ठेवायचा. गमावणाऱ्याला पण कळेल त्याने काय कमावले. कोणतंही कार्य करण्यापूर्वी क्षणभर थांब, त्याचा परिणाम काय होतो त्याबद्दल विचार कर, त्यानंतरच सुरुवात कर. शब्द जपून वापर, कारण ते तुझा घात करू शकतात. भाग्याच्या दरवाजात डोकं आपटण्यापेक्षा कर्माचं वादळ निर्माण कर, दरवाजे आपोआप उघडतील. तुझ्या प्रत्येक समस्येवर तीन उपाय आहेत: स्वीकार कर, बदल किंवा सोडून दे. जर तुम्ही पाहिलेलं स्वप्न पूर्ण होत नसेल तर एकदा तुमच्या कामाची पद्धत बदलून बघा, यश नक्कीच मिळेल. कोणीतरी करायला पाहिजे, मी काहीतरी करायला पाहिजे हा दृष्टिकोन बरेच प्रश्न सोडवतो. इतरांसाठी मनापासून प्रार्थना कर, तुला स्वतःसाठी काहीही मागण्याची गरज नाही. संघर्ष लढवतो पण आयुष्य घडवतं, हे कायम लक्षात ठेव. विचार करण्यासाठी वेळ द्या, पण एकदा कृती करण्याची वेळ आली की विचार करणं थांबवा आणि स्वतःला कार्यात झुकून द्या. घाबरू नकोस, भीती ही मनाचा खेळ आहे आणि आत्मविश्वास आत्म्याचं बळ आहे आणि या बळाची स्वामी ताकद आहेत. स्वामी तुला म्हणत आहेत, मला प्रत्यक्षात पाहण्यापेक्षा नामात पाहणं अधिक भाग्याचं आहे. स्वामींना सर्व ठाऊक आहे. स्वामींपासून काहीही लपत नाही. म्हणून कपट भाग्यातून संपूर्ण शरण जावं, प्रत्येक इच्छा पूर्ण होतील. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त दत्त.